त्यावेळेस म्हणते अगो माय, मला तर झोपीत सपान पडलं, मी कुलपालाच झटकी देते. हा, मग आपण देवाला शरण गेलोत का? सांगा मला खरं. आपण मनाने जोपर्यंत देवाला शरण जात नाही तोपर्यंत कुलूप आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि मनाने देवाला तुम्ही शरण गेलात, कुलूप सुद्धा दिसणार, देव दिसल्याशिवाय राहणार नाही. हा, गतीत भरता प्रभू साक्षी निवास शरणम श्रुत प्रभू प्रलय स्थानम निधानम बीजमव्यम जो मज व्याननी शरण त्याचे निवारी मी जन्म मरण या लागी शरण्यगत शरण्य मीच एकू. म्हणून या ठिकाणी महाराज अशा पद्धतीनं देवाला शरण जायचं.
म्हणून शरण जावे, आ म्हणून शरण जावे.
म्हणून जीव अभयाला
शरण जावे आ शरण जावे.
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार, आ तो हा उतरील पार.
सर्व भावे देवा, सर्व भावे देवासी,
देवासी सर्व भावे देवासी तो हा उतरील देवाला शरण जायचं असेल तर अनन्य चिंतेन माम यजना पर्युपासते तेषां नित्ययुक्तानां योगक्षमो वहाम्यहम. अनन्य भावाने शरण जा, देवाला जा, संताला जा. म्हणून संतांचे आपल्यावरती फार उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार, संतांचे उपकार शब्दात सांगता येत नाही. म्हणून महाराज सांगतात त्याला उतराई होण्यासाठी, संतांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी काय करावं? अभंगाचं दुसरं चरण.
काय आमच्यासी.
माझा.